लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पन्नासव्या वाढदिवसानिमित्त चांगू काना ठाकूर उच्च महाविद्यालय आणि सी डी देशमुख स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतीय प्रशासकीय सेवेतील माजी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांचे इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना दहावी व बारावी नंतरच्या करिअरच्या संधी आणि व्यक्तिमत्व विकास या विषयावर मार्गदर्शन सत्र व विद्यार्थी संवाद कार्यक्रम, त्याचबरोबरीने पाचवी ते पदवीधर असलेल्या उमेदवारांना रोजगाराच्या दृष्टिकोनातून भव्य रोजगार मेळावा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली खांदा कॉलनीमधील चांगू काना ठाकूर उच्च महाविद्यालयात पार पडलाय. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, व्हाईस चेअरमॅन वाय टी देशमुख, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
आपणा सर्वांच्या वतीनं माननीय अविनाश धर्माधिकारी साहेबांचं मनापासून स्वागत करतो आणि निश्चितपणानं पनवेलकरांना आजच्या आपल्या मार्गदर्शनाचा निश्चितपणानं उपयोग होईल याची आम्हा सर्वांच्या वतीनं खात्री व्यक्त करतो. खरं तर पनवेल आणि परिसरामध्ये असणारे समोरचे सर्व विद्यार्थी आहेत आणि हे सर्व विद्यार्थी, तरुण तरुणी येणाऱ्या कालावधीमध्ये संधीचं एक महाद्वार एका अर्थानं आपल्यासमोर खुलं होत आहे. एकीकडे मुंबई अटल सेतूच्यामुळे आपणा सर्वांना जवळ आली आहे. रेल्वेपासून विमानतळापासून सर्व सुविधा, म्हणजे नव्या मुंबईचा विमानतळ पुढच्या वर्षी खुला होतोय आणि त्याच्यामुळे या परिसरामध्ये असणारे जे एन पी टीचे पोर्ट्स आहेत किंवा या परिसरामधल्या सर्व इंडस्ट्रीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली येणाऱ्या चार ते पाच वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचा
जन्माला आला, आयुष्याच्या त्या त्या टप्प्याला जे करायचं की बुवा वयाच्या सहाव्या वर्षी शाळेत जाऊ, सोळाव्या वर्षी दहावी होऊ, अठराव्या वर्षी बारावी होऊ, त्यातलं सायन्स असेल आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा मॅथ्स असेल तर अनुक्रमे नीट किंवा सी ई टी देऊ, पेपर फुटले नाही म्हणजे मिळवली, मग डॉक्टर किंवा इंजिनियर होऊ, मग नोकरी करू, पैसे कमवू, लग्न करू, मुलंबाळं होतील, मुलाबाळांचं सगळं करण्यामध्ये छाती फुटेपर्यंत पळायचं आहे. हा जर जगण्यामागचा संकल्प असेल तरी शुभेच्छा आहेत, पण जीवनाला आकार पण तसाच येणार आहे.
की आपल्या करिअर, आपल्या व्यक्तिमत्वामागे आपला संकल्प काय. मी म्हणणार आहे आज हा मेळावा आणि यातून काही एक जरी मुद्दा मनात पक्का ठेवायचा असेल तर मित्र हो, मी तुम्हाला म्हणणार आहे सर्वांना की तो मुळातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की माझं जीवन, त्या जीवनातलं माझं करिअर, या मागचा माझा संकल्प काय. तर तुमच्या जीवनाला आकार त्या संकल्पामुळे येणार आहे. आणि मी करिअर गायडन्स करता सुद्धा मी सुचवतोय की संकल्प हवा, विश्वाचं कल्याण होवो.
आज त्यांनी खऱ्या अर्थाने भारत घडवण्याच्या दृष्टीने एक पुढचं पाऊल घेतलेलं आहे की रोजगार तर तुम्हाला इथे जॉब तर मिळेल, पण जर स्वतःचा रोजगार तयार करायचा असेल तर त्यासाठी खादी ग्रामोद्योग सारखं मोठं प्लॅटफॉर्म त्यांनी अवेलेबल करून दिलं. आणि मला असं वाटतं की हे प्लॅटफॉर्म खूप चांगलं आहे, कारण की खादी हे ब्रँड जागतिक लेवलचं आहे. जगामध्ये खादीला कोणी चॅलेंज देऊ शकत नाही. प्रत्येक उद्योजक जर खादीच्या माध्यमातून घडला तर त्याचा उद्योग व्यवसायही जगाच्या पाठीवरती जायला वेळ लागणार नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.